Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे तुमची बाग कशी होती की बाबा जास्त तुम्ही म्हणायचं का बागेला काळोखी येत नव्हती, पिवळी जास्त बाग व्हायची, काही जरी औषध सोडलं तर काळोखी येत नव्हती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी नवनाथ देवकते. तर आपण आज मेडशिंगी या गावामध्ये आलेलो आहे, सांगोला तालुक्यातील मेडशिंगी गाव. तर आपण अशा प्लॉटवरती आलेलो आहे की बाबा ह्या डाळिंबासाठी आपण काय काय केलं आहे आणि काय नाही ते आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकून घेणार आहे. आणि सुरुवातीपासून काय बाबा प्रॉब्लेम काय होते बागेला आणि Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यानंतर बाबा यांना काय अनुभव काय आला हे आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे. नमस्कार, आपली ओळख करून द्या शेतकरी मित्रांना.
मी विशाल गोडसे, मुक्काम पोस्ट मेडशिंगी, तालुका सांगोला.
आपल्या बागेसाठी प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला ज्यावेळेस आपली भेट व्हायच्या आधी तुम्ही म्हणजे बागेला अडचण काय होती?
कळी निघाली होती भरपूर, पण गळून गळायची सारखी.
बरं, कळी निघाल्यानंतर गळून गेल. बरं बरं,
दोनदा काढली कळी, दोनदाच गळून गेली.
गळून गेले. बरं, गळाल्यानंतर परत ज्यावेळेस तुम्ही Rama Agrotechच्या कंपनीशी म्हणजे प्रतिनिधीसोबत कॉन्टॅक्ट केलं त्यावेळेस मग तुम्ही काय म्हटलं की बाबा आपल्या बागेला अजून कळी पाहिजे होती, म्हणजे आपल्याला अजून सेटिंग पाहिजे होती.
हां, म्हणलं
बरं, तुम्ही Rama Agrotechचं शेड्यूल वापरल्यानंतर तुम्हाला परत कळी निघाली का?
निघाली.
बरं, कळी निघाल्यानंतर परत सेटिंग झालं का? बरं, सेटिंग चांगलं झालं का कसं झालं?
हो, झालं. हो, चांगलं झालं बऱ्यापैकी.
बरं, आता सध्या म्हणजे तुमची बाग कशी होती की बाबा जास्त तुम्ही म्हणायचं का बागेला काळोखी येत नव्हती, पिवळी जास्त बाग व्हायची, काही जरी औषध सोडलं तर काळोखी येत नव्हती. बरं, आता बागेला काळोखी आहे का?
हां, हो, भरपूर आहे.
आणि बागेवरती माल किती आहे आता सध्या? लोड आहे का? झाडं भरपूर लोड आहे का?
लोड आहे, भरपूर लोड.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही झाडाला फळ किती लागले, लोड किती आहे झाडावरती. तर ह्या बागेसाठी आपण काय काय शेड्यूल वापरले, तुम्ही काय काय वापरले ते सांगा. बायोसमृद्धी वापरले, रूट मॅजिक वापरले, परत ना रामा मॅजिक वापरले, बायोसृष्टी वापरले, वॅमॅक्स वापरलेला आहे, बायोक्रांती वापरलेला आहे.
हां, बाई समृद्धी. हां हां हां.
तर ह्याचं तुम्ही कमाल बघू शकता शेतकरी मित्रांनो की बाबा आणि पूर्णपणे Rama Agrotechचं शेड्यूल वापरलेलं आहे. तर त्याच्यावरती माल बघा तुम्ही कसं आहे, क्वालिटी पण कशी आहे. नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्या बाग बघायसाठी यांच्या बागेत आले होते, तर तुम्हाला बाग कशी वाटली बघून?
बाग खूप सुंदर आलेले.
बरं बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
Rama Agrotechचा सल्ला घ्यावा आणि जे सांगतील ते ऐकून शेड्यूल वगैरे व्यवस्थित सांग
बरं, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांनी बाबा तुमचं म्हणणं असं की बाकीच्या शेतकऱ्यांनी बी वापरलं पाहिजे, जे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत ते शेड्यूल जसं सांगतील तसं तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे.
वापरलं पाहिजे.
आपली बाकी ते
आमचे 1000 रुपये.
बरं बरं, काय तुम्ही म्हणजे आता तुमची वापरण्याची इच्छा होती की बाबा आपण वापरू शकतो, आपण वापरल्यानंतर आपली बाग पण सक्सेस होईल?
हो, वापरू शकतो ना. वापरले मी आता दोन वापर, बायोसृष्टी आणि बायोसमृद्धी वापरले. झाडावर काळोखी आली, आधी पहिले काळोखी नव्हती.
बरं बरं, म्हणजे वापरले तुम्ही पण वापरले.
हां, पिवळसर पडले पडले होते.
बरं बरं
मग मी आपले काळे आलेगाव काळे ह्यांच्याकडून मी घेतले बायोसृष्टी आणि बायोसमृद्धी.
बरं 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 बरं
500 झाडांना, 500 रोपांना मी सोडलेला आहे.
बरं बरं,
एक 4 दिवसात काळोखी चांगली आली आहे.
म्हणजे रिझल्ट आहे चांगला.
रिझल्ट चांगला आहे.
बरं, तुम्हाला खर्चाच्या मानाने कसं वाटतं बाबा प्लॉटमध्ये, म्हणजे खर्चाच्या मानाने प्लॉट तुमचा चांगला आहे का जास्त खर्च होतोय?
नाही, कमी, पहिल्यापेक्षा कमी वाटतंय आणि क्वालिटी.
बागेमध्ये उत्पन्न चांगलं भेटेल ह्याची अपेक्षा आहे.
हां हां.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या भागामध्ये आपण नेक्स्ट टाइमला बघणार आहे की ह्यांच्या प्लॉटचे साईज किती आले, कलर कसा आहे आणि उत्पन्न किती निघणार हे पण आपण नंतर बघणार आहे. जर कोणाला हा प्लॉट बघायचा असेल तर तुम्ही प्लॉटमध्ये येऊ शकता, इथं प्लॉट येऊन बघू शकता. तुमचा ॲड्रेस आणि हे सांगा, नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9011707062. ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट मेडशिंगी, तालुका सांगोला.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण जर असा तुमच्या पिकामध्ये किंवा बागेमध्ये जर बदल असा पाहिजे असेल, घडवून बदल आणायचा असेल तर तुम्ही एकदा जरूर रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क करू शकता. तुमच्या प्लॉटवरती म्हणजे तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन भेटेल. तर माझा नंबर आहे की 9527861429 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.